अशा ये धाराचे बाबा बाजारात गेले तर अजून आलेच नाही. 6:30 वाजले, आतापर्यंत तर येऊन झाले पाहिजे होतं घरी. माहीत आहे त्याले आज पोरगीनं जवळ येते म्हणून. हा माहीत असल्यावर बी 7 आणि 8 वाजवतेस बाजारातून येवाले, तरी तर लवकर पाठवलं त्याले बाजारात. लवकर जा लवकर जा, घरून बी लवकर निघत नाही आणि येवाच्या वेळेस बी लवकर येत नाही. 2 वाजता गेले असन. आता किती वाजले? 6:30. म्हणजे आता 4 5 5 घंटे झाले नाही, 5 5.5 घंटे. ते एवढा वेळ लागते यायले बाजार करायले. काय काय घेते तर यायची वाट पाहू पाहू तर थकली मी. जवळ बुवानं धारा पोचतेस आता 5-10 मिनिटात घरी.
आई.
अमाय बाई पाय नाव घेतलं ना आले ना पाहुणे. चाल बाबा पाय धुवाले पाणी गिनी देतो.
आई.
हो हो आली आली. अमाय बाई आले पाहुणे. काय छान आले बुवा, बस ना आले का ऑटोन आले म्हटलं?
आम्ही काय मामीजी ऑटोनच आलो. मी म्हटलं बसमध्ये जागा भेटते नाही भेटत, लहान लहान लेकरं आहे म्हटलं, जागा नाही भेटणार तर मग उभं उभं या लागन, हातही दुखते आणि मग चिडचिड केलं असतं नाही आहे ना, त्याच्यानं म्हटलं राहू दे धारा, आपण ऑटोनच जाऊ म्हटलं. ऑटोनच आलो मग, मस्त येणं झालं.
हो हो ऑटो ना काय बसून येणं होते आणि जागाही भेटते. अमाय धारा म्हटलं हे काय होय, एकाची तयारी करून दिली आणि एकाले तसंच आणलं, काऊन बापा असं?
<laughs> अहो आई, तो झोपला होता, मग त्याले काय झोपेतून उठवलं असतं काय? त्याच्यानं म्हटलं चला पकडा त्याले असंच, त्याच्यानं घेऊन आली मी तशीच त्याले.
हा हो काय, मी म्हटलं याले कपडे घालून दिले नवीन आणि याले घालूनच नाही दिले म्हटलं, असं काऊन बा, त्याच्या संग काऊन भेदभाव म्हटलं.
नाही नाही मामीजी, आम्ही भेदभाव की नाही करत. आता तो झोपला होता त्याच्यानं होय.
बरं बरं घ्या ना बुवा पाय धुवून घ्या.
राहू द्या ना मामीजी.
नाही नाही घ्या म्हटलं, पाणी घ्या, पाय धुवून घ्या आणि चला घरात.
बरं घ्या, पकडा याले पकडा, मी पाय धुतो आणि येतो मग.
हो हो द्या माझ्याजवळ. चल बाई धारा घरात.
हो आई येतो ना.
धारा ड्रेस बदलवायचा होता म्हटलं मले.
बदलून घ्या ना तर मग आता ठीक आहे, मला विचारता काय? बॅगेत आहे कपडे, कपडे काढा ना बदलून घ्या.
काढून दे ना आता, तू कुठं ठेवले काय ठेवले मला काय माहित. काढून दे म्हटलं ड्रेस, वर काढून ठेवून दे, मी बदलवतो ड्रेस.
अहो बॅगीची चेन उघडा तुम्ही, तुमचे कपडे वरच ठेवले आहे, कुठं नाही पाहा लागत, वरच आहे म्हटलं तुमचे कपडे.
बरं ठीक आहे.
धारा जवळ बुवा कुठं गेले म्हटलं, दिसून नाही राहिले.
ते काय ड्रेस बदलवायचा आहे त्याले, तर ड्रेस चेंज करायला गेले.
हा काय तर बसायला लावतो म्हटलं घरी, नाही तर चालले जाईन बाहेर. चाय नाश्ता बनवतो म्हटलं आता.
आई नाश्ता गिस्ता कायले बनवतं, नाश्ता राहू दे ना, चहा बनवून घे फक्त. हा आता म्हटलं स्वयंपाकाचाच टाईम आहे, मग जेवण करा लागन, त्याच्यानं म्हटलं राहू दे आता नाश्ता गिस्ता, चहा बनव फक्त.
नाही हो आता जवळ बुवा आले ना काय चहाच बनवू काय, बनवतो ना थोडासा पोहा. हा थोडा थोडा खाऊन घे जा.
राहू दे नाही, घरून आलो आम्ही नाश्ता करून, हे कामावरून आले तर पोहा गिहा बनवला, चहा नाश्ता केला, तयारी केली आणि इकडे आलो मग. त्याच्यानं म्हटलं पोट भरलंच आहे आमचं, आता नाश्ता करेन तर मग जेवण कोणत्या पोटानं करेन आम्ही? हा त्याच्यानं म्हटलं राहू दे.
बरं ठीक आहे ना, चहाच बनवतो मग.
अन बाबा नाही दिसून राहिले मले, बाबा कुठं गेले म्हटलं, वावरात गेले काय?
नाही हो आज कुठं वावरात, आज बाजार आहे तर बाजारालेच गेले. अजून येवाचे साहेब बाप्पा, किती वेळची वाट पाहून राहिली मी तर.
हा, येतच असन मग.
अहो तर पटकन जाव ना, पटकन येऊन जाव. तर काय करत राहते ना काय नाही बाजारात काय माहीत बापा. हा बाजारी होऊन जाते तरी बसलेच राहते तिथं. ॲटो लागला काय आपल्या गावचा तर ॲटोत बसा आणि पहिला ॲटोत येऊन जाऊ.
हा, बोर वाटत असन घरी आल्यावर, त्याच्यानं बसले राहत असन तिथं.
अहो बाकी दिवस चालते, पण आता त्याला माहीत आहे ना आज तुम्ही येऊन राहिले म्हणून, तर मग आज तर लवकर यायला पाहिजे होतं त्यानं.
बरं जाऊ दे, येतच असन.
बस मग म्हटलं मी चहा बनवून आणतो.
हो हो.
धारा काही कामं गिमं करू लाग म्हटलं मामीजीले, नाही तर पाहुणीन मानी बसून राहायचो. हा काही कामं गिमं करू लाग म्हटलं घरात.
करतो ना हो, करतो ना, तेवढं मला समजते. हा आता आली पाहून पण आता काय बसूनच राहीन काय, करू लागतो ना मी आईले काम.
बरं करू लागजो.
आले वाटते पाहुणे. नमस्कार बुवा, नमस्कार.
नमस्कार मामाजी, नमस्कार नमस्कार.
आत्ताच आले का लय वेळचे आले म्हटलं?
जास्त वेळ नाही झाला मामाजी, 15 मिनिट झाले म्हटलं आम्हाला येऊन.
असं असं. बाई दारा धर बेटा बाजाराचा थैला.
हो बाबा. काय आणलं बाबा, दळण होय काय?
नाही हो बाई, ज्वारी होई, ज्वारी घेऊन आलो मी. म्हटलं पाहिजेस नाव नवारीच्या भाकरी खावाले.
काय बोलता मामाजी, ज्वारी आणले विकत?
हो बुवा, घरी ज्वारी नव्हते तर घेऊन आलो 20 किलो.
मामाजी म्हटलं विकत कायले घेतले ज्वारी, घरीच आहे म्हटलं 2 क्विंटल. फोन करून सांगितलं असतं आम्हाला तर घेऊन आलो असतो 30 किलो.
आता म्हटलं तुमच्या जवळून घेणं आणि बाहेरून घेणं एकच आहे, त्याच्यानं म्हटलं राहू द्या. आणखी तुमच्याजवळ लेकरं गिकरं राहते, कायले तुम्हाला त्रास द्या, त्याच्यानं काही फोन नाही केला.
नाही नाही मामाजी, विकत कायले, असेच म्हटलं. आता 2 क्विंटल ज्वारी आहे तर तेवढे खाणं होते काय? एखाद्या वेळेस खातो आम्ही, मटन मच्छी राहते तेव्हा. आणून देईन म्हटलं मामाजी एखाद्या दिवशी, जेव्हा मला कामाला सुट्टी राहीन तेव्हा.
होते ना जवळ बुवा, आता हेच ज्वारी आम्हाला लय दिवस पाहा नाही लागत.
हो मामाजी ते तर आहे म्हणा, आता 3-4 महिने पहा नाही लागत तुम्हाला. पण म्हटलं आता विकत नका घे जा, संपल्यावर मीच आणून देईन म्हटलं घरचे ज्वारी.
ठीक आहे ना बुवा, ठीक आहे, संपल्यावर सांगन मी तुम्हाला, नाही तर मग धाराले सांगन.
ठीक आहे ना, ठीक आहे.
बरं येतो मी हातपाय धुवून.
हो हो या या.
शांता मावशी ह्या वेळेस इकडे कुठं म्हटलं, गण्याले पावाले आले काय? नाही हो, गण्याले पावाले नाही आले मी, पैसे देवाचे होते तुया पोरीचे. माया पोरीचे? अन कायचे मावशी? अमाय बोलली काय, शेंगा फोडायला नाही आले होते काय माया घरी? अमाय हो हो आली होती ना. हो तर तेच म्हटलं, आज दिवसभर ते दाणे पाकड पोकळ केले आणि म्हटलं लेकराचे पैसे देऊन देतो बा, कोणाचे किती किती पायल्या दाणे झाले तर. हा काय माया पोरीनं किती पायले दाणे फोडले म्हटलं मावशी? तिनं काय 3 पायल्या दाणे फोडले.
हा काय पाय बरं मन लावून काम करते ना. हो ना, तिचे 3 पायले आहे अन प्रिया आहे तिचे 2.5 पायले आहे, बाकीचे 2 कोणाचे 1.5 असे आहे. हा काय सगळ्यात जास्त हिचेच आहे वाटते माहीत. हो हो, तर 20 रुपये पायली आहे तर 60 रुपये झाले तुझ्या पोरीचे. काय बोलता 20 रुपये पायली? आणि हे तर म्हणे 10 रुपये पायली देते म्हणे शांताजी. म्हणत होती मी 10 रुपये पायली देईन, पण काम केलं ना त्यानं. आ चांगलं काम केलं मस्त इमानदारीनं, जास्त काही फुटफुट नाही पाडलं त्यानं, मस्त सगळे सगळे दाणे फोडले. म्हणून म्हटलं 20 रुपये पायली देऊन देतो, दिवसभर काम केलं ना त्यानं. हा मग दिवसभर काम केलं तर 20 रुपये पायली तर देतोच त्याले मी. असं असं चांगलं आहे ना, चांगलं आहे. दे ना मग तुझ्या पोरीला आवाज, तिचे पैसे तिच्यासाठी देऊन देतो म्हटलं. हो हो. बाई बाई राणी इकडे ये बाई बाहेर, शांताजी बोलावते. काय म्हणता शांताजी? काही नाही, तू हे पैसे द्यायला आली होती मी, दाणे फोडायला आली होती ना तू, तर तेच पैसे द्यायला आली मी. हा काय चांगलं आहे ना आजी, मग मी मस्त आता पेन घेईन त्या पैशानं. बरं बरं घे जा, घे मग, तुझे 60 रुपये झाले. हा 60 रुपये? आजी पण माझे दाणे तर थोडेसेच होते, मग काय 6 पायल्या भरले काय माझे दाणे? नाही हो, 6 पायल्या नाही, 3च पायल्या आहे, पण 20 रुपये पायली देऊन राहिली ना मी, त्याच्यानं तुझे 60 रुपये झाले. अरे वा मस्त मस्त, चांगलं आहे मग. घे बाई पकड तुझे पैसे. शांता मावशी 200 रुपये काऊन चिल्लर नाही आहे काय? नाही ना चिल्लर नाही आहे ना माझ्याजवळ, पाय ना तुझ्याजवळ असन तर देऊन टाक 140 रुपये. नाही ना मावशी माझ्याजवळ तर काहीच नाही आहे. विचार ना, हा तुझ्या सासूजवळ असन तर तिच्याजवळ राहते चिल्लर पैसे, घे तुझ्या सासूजवळून. बरं ठीक आहे, विचारून पाहतो आणि सांगतो मग तुम्हाला. बरं बरं विचारून पाय मग कलाबाईले. ठीक आहे ना, विचारून सांगतोच मी.
बाई धारा, मी काय म्हणतो, पहिले म्हटलं भात का देऊन दे ना सगळेले. हा मस्त चिवडा बनव म्हटलं, सांबार काप, कांदा काप अन देऊन दे जवई बुवाले, तुझ्या बाबाले अन लेकरायले देऊन दे, आणि तूही खाऊन घे म्हटलं. मग ठेवणं होते भाजीपाला आरामात.
बरं भात का बनवू काय? ठीक आहे भात का बनवतो मग.
हो बनव मग अन देऊन दे, हे काय आरामात ठेवणं होते, स्वयंपाक काय होत राहते आरामात.
ठीक आहे नाही
बनव मग मस्त चिवडा बनव.
हो आई. आई बनवला ना चिवडा, देऊन देऊ काय आता?
देऊन दे ना. बाई धारा, कागदातच देतो म्हटलं चिवडा जवई बुवाले, वाटी घे ना. हा वाट्या तर आहे घरात.
काय होते आई, खाऊ दे ना, घरी तर खाते कागदातच.
घरी तर खात असन म्हणा, पण म्हटलं आता इथं पाहूनपणा आले तर वाटीत देणं हा चांगलं नाही वाटत कागदात देणं. दे म्हटलं 2 वाट्या घे, एका वाटीत त्या बाबाला दे आणि एका वाटीत बुवाले दे.
बरं आण मग 2 वाट्या घेऊन ये, वाट्यातच देतो.
हो आणि तुझ्या लेकराला नाही देत काय? त्याला देऊन दे ना, थोडा थोडा खाईन तर.
नाही नाही चिवडा गिवडा नाही खात ते, मुरमुरे गी देऊन द्या लागन त्याले.
देऊन देजो मग, मुरमुरेनं फुटाणे तर आहे थैल्यात.
हो हो देतो ना, देतो त्याले. आण मग आई 2 वाट्या घेऊन ये.
बरं ठीक आहे, त्याले वाट्यात देऊन दे, आपण कागदातच खाऊ.
हो हो.
अम्माय, आई चिवडा द्यायला गेली तर तिकडेच बसली काय गड्या गोष्टी करत. आई ये ना इकडे.
बोल ना, काय म्हणतं?
काही नाही, मी म्हटलं चिवडा द्यायला गेली तर तिकडेच बसली काय म्हटलं गोष्टी करत.
नाही हो, त्याच्याजवळ नाही बसली होती. चिवडा नेऊन दिला त्याले आणि पाणी नाही नेऊन द्या लागत काय मग? पाणी नेऊन ठेवलं त्याच्याजवळ.
हा काय, बस ना मग, खाय ना चिवडा.
हो हो, खातो ना, तू बी खाय ना. काय म्हणते म्हटलं तुझी सासू गिसू?
माई सासू काय काही नाही म्हणत.
हा काय चांगली आहे बापा रेखाबाई, लय चांगली सासू भेटली तुले. मस्त घर सांभाळून चालते, तुले काही बोलत नाही, समजावून सांगते, लेकरायले पाहत राहते दिवसभर. नाही तर कोणत्या कोणत्या बुढ्या लेकरायले पाहत नाही, जीवावर येते लेकरायले पावाले.
नाही नाही आई, मी तरी पाहत नाही, पण माझ्या सासू लय चांगल्यानं पाहते मायापेक्षाही. थोडंसंही त्याले पडू नाही देत. आजपर्यंत कधी पाळलं नसत माया दोन्ही लेकरायले. बसलीच राहते ना त्याच्याजवळ, त्यालेच पाहत राहते आणि मी कामं करत राहतो. जेव्हा हे झोपन तेव्हाच झोपते ते, नाही ते याच्या माग माग मागच राहते. मला टेन्शनच नाही आहे माया लेकरायचं, माई सासूच पाहते. फक्त जेव्हा वावराचे कामं गिमं राहते तेव्हा पाहा लागते यायले, तेव्हा मग पाहतो दिवसभर. नाही तर तसं मला टेन्शन नाही आहे बाप्पा माया सासू गिसूचं, मस्त सासू आहे माई.
हो ना, अन जवळ बुवाही चांगले भेटले बापा, मारठोक नाही करत ना काही नाही.
नाही नाही आई, मार ठोकी नाही करत, चांगले आहे ना, चांगले आहे.
हो ना, लग्न जुळलं तेव्हा म्हणे डोंबळाच आहे म्हणे उमाबाईचा जवई, काय पाहिला म्हणे काळा काळा कोणी म्हणे गावातले लोक, धाराले शोभतच नाही म्हणे, धारा पांढरी आहे म्हणे आणि तो काळा काळाच आहे असे म्हणत होते. पण पाय बरं किती चांगला आहे.
हां, लोक काय काही म्हणते, लोकाच्या मनानं थोडी करा लागते आई. काळा राव का पांढरा राव, मनानं चांगला पाहिजे फक्त.
नाही तर काय मग. बाकी तब्येत पाणी की ठीक आहे?
हो हो, सगळं ठीक आहे ना, सगळं ठीक आहे.
आणि गंगाधर भाऊ त्याची तब्येत गिब्येत बरी आहे?
हो हो, त्याची तब्येत बरी आहे ना. आता वावरात जाऊन राहिले ते, नागरण टिगी चालू आहे तर.
हो हो, आता वावराचे कामं चालू झाले ना.
हो, आता आमची ती यायची ताजी म्हणे, ह्या 1-2 दिवसात म्हणे बाया पाहतो आणि फण वेचाले घेऊन जाईन म्हणे, तर जास्त दिवस काही राहू नको म्हणे. तशी तर मी सांगतोच म्हणे तुले, बाया भेटन तर लावतोच म्हणे तुले फोन, तर येऊन जाजो म्हणे, मग घरी कामं गिमं करायला पाहिजे म्हणे.
हा काय?
हो, तर उद्या घुमन म्हणे मी गावात, उद्या जर बाया भेटल्या तर तुले सांगतोच म्हणे.
असं असं, मग काय उद्याच चालली जाशील काय वापस?
नाही वाय, उद्याचा दिवस थांबन ना, परवा जाईन मग. म्हटलं ना मी आई, म्हटलं उद्या थांबन म्हटलं मी, आणि परवाच्या दिवस येईन म्हटलं. तर त्याच्यासाठी म्हणत होती घाई नको करू म्हणे तू, तुले थांबायचं असेल तर थांब म्हणे तू 2-3 दिवस, सांगतोच म्हणे मी तुले फोन करून, बाया भेटल्या नाही भेटल्या, भेटन तर जावा लागन मले, आणि नाही भेटणार तर थांबन मग 2-3 दिवस.
हा काय, आणि जवई बुवा ते थांबतीन काय मग?
नाही, त्याचं काही सांगता नाही येत, ते तर नाही थांबणार. उद्याचा दिवस थांबन आणि परवाची तर आहेच त्याची तयारी, पण मी थांबन जर बाया नाही भेटणार तर.
असं असं, थांबजो थांबजो. कर मग म्हटलं नाश्ता करून घे, मग स्वयंपाक बनवू.
काय बनवायचं आहे आता?
आता काय बनवतो, बनव ना मस्त रस पुऱ्या. आता तुझ्या बाबांना आंबे आणले तर.
आजच आहे, उद्या किद्या बनवू ना.
हं, आता तू म्हणून राहिली जवई बुवा थांबत नाही म्हणून म्हटलं आज गोड बनवू, उद्या तिखट बनवू. हा, उद्या चिकन विकन आणायला लावा लागेल ना तुझ्या बाबाले.
असं ठीक आहे, मग रसपुऱ्याच बनवतो आज.
हो हो.
मामाजी झाले म्हटलं वावराचे कामं?
चालू आहे ना जवळ बुवा, नागरंटी फंटिंग हे ते करून ठेवलं म्हटलं आता.
असं असं.
तुमचे कामं गिमं बरे चालू आहे?
हो मामाजी, कामं गिमं बरे चालू आहे. लागूनचा लागूनच आहे ना मी आता 2 एक महिन्यापासून.
हा काय चांगलं आहे ना, चांगलं आहे. आणि बाबाची तब्येत वगैरे ठीक आहे?
हो हो, बाबाची तब्येत ठीक आहे.
असं.
अमाय किती वाजले गड्या? लई टाइम झाला काय हो धारा?
आई 9 वाजले ना.
अमाय 9 वाजले काय? चला ना मग जेवण करून घेऊ. आ जेवण करायला अर्धा घंटा लागन. चला म्हटलं 9 वाजले.
जेवण करता काय? करून घ्या मग, झाला ना जेवणाचा टाइम.
हो हो, झाला ना जेवणाचा टाइम. मग टाइमचा बे टाइम होते तर जेवणही नाही धकत म्हटलं. धुवा मग तुम्ही हाता गीतं धुवून या, ताटं वाढतो म्हटलं.
हो हो.
चाल बाई धारा, वाढ मग ताटं.
हो आई.
बाई धारा वाढण कर्ज म्हटलं.
हो आई, करतो ना मी, वाढण करतो म्हटलं. कर ना तू जेवण.
हो हो, मी तर जेवण करतोच, पण बरोबर वाढजो म्हटलं तुझ्या बाबाले आणि जवई बुवाले.
मामीजी टेन्शन नका घेऊ म्हटलं, घेतो ना मी, जे जे लागन ते ते घेतो म्हटलं मी.
हो तेच म्हटलं बुवा, पोटभर जेवण कर जा, नाही तर शर्मान म्हटलं.
नाही नाही मामीजी, शर्माची काय गोष्ट आहे आता, नवीन थोडी आहे मी. करतो म्हटलं मी, पोटभरच जेवण करतो, नाही उपाशी राहत.
करा म्हटलं बुवा, पोटभर जेवण करा, नाही तर मग उपाशी राहान तर रात्री झोप नाही लागणार तुम्हाला.
<laughs> नाही नाही मामाजी, करतो ना मी, पोटभरच जेवण करतो म्हटलं. आता जेवण करणं ना झोपणंच आहे.
बाई धारा चारून देतो म्हटलं तुया पोराले, काही खाईन तर. भजे गिजे खात असन तर चारून दे ना.
हो आई, चारून देतो ना त्याले.
अन धाराचे बाबा तुम्ही चारून दे जा म्हटलं त्याले, तुमच्याजवळ बसला तो जेवण कराले.
हो हो, काहून ना, माया नातूले मी चारून देतो म्हटलं, माया हातानं चारून देतो त्याले मस्त.
<laughs> बरं चारून द्या चारून द्या.
करा मग मामाजी जेवण.
हो हो बुवा, करा मग चालू.
चला मग मित्रांनो, आता मी जेवण करतो, मस्त गप्पा गोष्टी करतो आणि मग आराम करतो. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्या नवीन भागात सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद.